लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 8 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता चांदेकरांच्या घरामध्ये एकाच वेळेला दोन गुड न्यूजचं आता एंट्री होणार आहे आणि सरोज, कला, अद्वैत यांचं आयुष्य पार पलटून जाणार आहे. नक्की काय घडणार पाहूया. इकडे आता अद्वैत सकाळी सकाळी खाली येतो आणि समोरून सरोज येते, पण अद्वैत सरोजकडे बघत नाही, तिला इग्नोर करतो आणि त्यानंतर सरोजला खूपच वाईट वाटतं आणि ती कलाकडे येते. कला हा सगळा प्रकार बघते. सरोज आता म्हणायला लागते, कला कशी आहे तब्येत तुझी, ताप तर नाहीये ना? यावरती कला म्हणते, नाही सरोज मॅडम, ताप वगैरे काही नाहीये. त्यावरती मग आता सरोज इकडे पाहायला लागते, तर आता कला लगेचच आवाज देते, चांदेकर चांदेकर जरा इकडे ये ना. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय आहे बोल ना. तो आता सरोजच्या समोर यायला तयार नसतो. बरं त्याच वेळेला ती सांगते, चांदेकर अरे ये ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता चांदेकर काही जागचा हलत नाही. मग कला त्याला घेऊन तिकडे येते, म्हणजे सरोजला घेऊन तिकडे आल्यावरती कला म्हणते, चांदेकर तुला चकली माहितीये ना? यावरती अद्वैत म्हणतो, तुला चकली खायची आहे का, मी आणू का तुझ्यासाठी? यावरती कला म्हणते, ऐक तरी, चकली कशी असते सांग बरं, कशी गोल गोल आता गुंडाळलेली असते. नात्यांचं सुद्धा असंच असतं, नाती सुद्धा आता वेगवेगळ्या आवरणाच्या ह्याच्यामध्ये गुंडाळलेली असतात आणि त्या त्या नात्याला त्याचं त्याचं असं एक अस्तित्व असतं. कधी गोड, कधी तिखट, कधी आता काटेरी, असं नात्यामधले प्रत्येक क्षण असतात चकलीसारखेच. पण हे जर का चकली आपण व्यवस्थित ठिकाणी ठेवली नाही ना, तर ती चकली तुटायला वेळ लागत नाहीये. नात्यांचं सुद्धा सेम तसंच असतं. जर का ही नाती आपण आता व्यवस्थितपणे जुळवून ठेवली नाहीत ना, तर नाती सुद्धा तुटायला वेळ लागत नाही चांदेकर. असं म्हटल्यावरती ही नाती आता आपणच आपली जुळवून ठेवायला पाहिजेत ना. चुका कुणाकडून होत नाहीयेत आणि या चुका होण्यासाठी आता इकडे माणूसच आहोत ना आपण, पण त्या चुकामधून सुधारून आता पुढे जातो तो खरा माणूस, तो सच्चा माणूस. आणि या सगळ्यामध्ये आपण आता एक विचार केला पाहिजे की जर का चुकी झाली, ही आपण चुकी सुधारण्याचा प्रयत्न करून पुढे जातोय तर, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सरोज, खरंच आहे माझं चुकलंय, तुला माझ्यावरती रागवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, पण मी या सगळ्यामध्ये तुझी माफी मागते, माझ्याकडून पुन्हा अशी काही चूक होणार नाहीये असं म्हणत सरोज पण माफी मागते. आणि अद्वैतला मुळातच आपल्या आईबद्दल किती प्रेम, आदर आणि आपुलकी असते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आईकडून झालेली चूक एका क्षणात विसरून तो लगेचच आईला मिठी मारतो आणि सणामध्ये सगळे दुरावे दूर होतात. कलाने या तिघांना एकत्र आणलेलं असतं आणि सरोज सुद्धा खूप खुश होते. आबा हे सगळं पाहत असतात आणि तिघजण एकमेकांच्या जवळ पाहून आबा आता म्हणत असतात, खरंच खरंच माझ्या आता कुटुंबामध्ये हे असे क्षण दुर्मिळ झालेत, असे क्षण माझ्या कुटुंबामध्ये येणं फार दुराप्रस्थ झालेलं आहे आणि म्हणूनच माझ्या या सगळ्यामध्ये आता हे असे क्षण येऊ दे माझ्या कुटुंबात आणि माझं कुटुंब आनंदी राहू दे असं आता ते म्हणत असतात. इकडे आता सरोजने दोघांनाही जवळ घेतलेलं असतं आणि सरोज म्हणत असते, कला आता हे सगळं झालंय, पण आता तुला आराम करणं विसरायचं नाहीये, कळतंय का? जा जाऊन आराम कर. यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर, आता हा सगळा सीन झाला असेल ना तर तुला आराम करायलाच पाहिजे. त्यावरती सरोज म्हणते, जा जा, नवरा इतकी काळजी घेतोय तर लाड जरा करून घे, त्याशिवाय काही हे नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आबा सुद्धा खूप खुश असतात, आबांना खूप छान वाटत असते. इकडे तोपर्यंत रोहिणी आलेली असते, ती म्हणजे आता राहुलला भेटायला आणि राहुलला घरामध्ये घडलेला सगळा प्रकार ती सांगते, कशा पद्धतीने इकडे आता मी करायला काय गेले आणि त्यानंतर झालं काय. म्हणजे आता मी खरं तर अद्वैत आणि कला यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी हा सगळा प्रकार समोर आणला होता, पण आता घडलंय वेगळंच घडलंय सगळं जे काही ते तिने सांगितल्यावरती राहुल म्हणतो काय बोलतेस, हे कसं काय घडलं, म्हणजे उलटी बाजी कशी काय झाली, मला खरंच काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागते ती की हे बघ, आणि मुळातच हे सगळं झालंय तर आपल्याकडे आता प्रॉपर्टीचे पेपर करण्यासाठी सुद्धा चान्स नाही, 2 चान्स म्हणजे गेले. यावरती तो म्हणतो अगं मग काय झालं, तिसऱ्यांदा करूया आपण. यावरती रोहिणी डोक्याला हात लावते आणि तुला माहिती आहे का आपले वकील नेहमीचे ते आउट ऑफ इंडिया आहेत आणि ते येईपर्यंत आता इकडे आपल्याला थांबावं लागणार आहे. यावरती तो म्हणतो का दुसरे वकील नाही आहेत का, माझ्याकडे भंडारकर वकिलांचा फोन आहे, आत्ता त्यांना फोन करतो. लगेचच रोहिणी त्याचा फोन काढून घेते आणि त्याच्या एक थोबाडीत देत म्हणते मूर्ख आहेस का, भंडारकर वकिलांना का कॉल करतोयस? यावरती तो म्हणतो अगं मग भंडारकर आपले नेहमीचे वकील आहेत, मग ते आपल्याला नक्कीच मदत करू शकतील ना. यावरती ती म्हणते अरे तेच तर सांगते, भंडारकर वकिलांना कॉल केलास ना लगेच डॅडांना कॉल करतील ते आणि डॅडांना सांगतील आपण हे सगळं करतोय ते, अक्कल आहे का तुला, ओळखीच्या वकिलांना चाललाय सांगायला. असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही माझ्या लक्षात ही गोष्ट आलीच नाही हं. असं म्हणत तो आता तिची माफी मागतो. त्यावरती ती सांगायला लागते ही कला जोपर्यंत या घरामध्ये आहे ना या घरामध्ये आपण काही वाकडच करू शकत नाही आहोत, ही कला ना जरा अतिशाणी आहे, या कलाला काही करून धडा शिकवल्याशिवाय आता इकडे गप्प बसता येणार नाहीये. कला हा तिच्या मार्गामधला खूप मोठा अडसर असतो की ज्या सगळ्यामध्ये आता कलाला बाजूला केल्याशिवाय तिला आता बाकी काही करता येत नसतं आणि दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. इकडे आता आबांनी आता इकडे भोजन द्यायचं ठरवलेलं असतं आणि आबा आता सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करत असतात. ज्या वेळेला आबांनी अन्नदान करत असतात त्यावेळेला आबा सांगत असतात कलाला अजिबात वरती आवाज गेला नाही पाहिजे, कुणीही आता तिला सांगायचं नाहीये की आपण हे सगळं शापातून मुक्त होण्यासाठी करतोय. आणि ते अद्वैतला बाजूला घेतात आणि हे बघ तू काहीही कर पण कला खाली नाही आली पाहिजे, तिला अजिबात नाही कळलं पाहिजे की आपण शापातून मुक्त होण्यासाठी हे सगळं करतोय, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो आबा तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे याची काळजी घेतो, मी आत्ताच्या आत्ता वरती जातो आणि तिला पाहतो काय हवंय काय नको, जेणेकरून ती खाली येऊ शकणार नाही. असं म्हणत आबा आता सांगतात आटपा आटपा लवकर, म्हणजे आता कला खाली यायच्या आधी आपलं हे सगळं अन्नदान झालं पाहिजे. इकडे आता सगळेच जण म्हणजे आता जेवण वाढत असतात आणि आता सगळेच जण इकडे ब्राह्मण भोजनाची तयारी करत असताना कला विचार करत असते की मला इथे बसून जरा कंटाळा आलाय, मी जरा खाली जाते, म्हणून कला खाली जाण्यासाठी आता इकडे पाहत असते.
ज्या वेळेला कला खाली जायला पाहत असते तेव्हा अद्वैत तिकडे येतो आणि ज्या वेळेला अद्वैत तिकडे येतो आणि तो तिला अडवतो, काय काय चाललंय, काय कुठे चाललंय चाललेस? यावरती ती म्हणते चांदेकर अरे मला खाली जाऊ दे की, काय चाललंय तुझं, मला इकडे बसून आता खूपच कंटाळा आलेला आहे असं ती म्हणायला लागते. आणि त्यावरती तो म्हणतो बिलकुल नाही, खाली अजिबात जायचं नाहीये, खाली कुणीही जायचं नाहीये. यावरती ती म्हणते अरे ऐक तर. त्यावर तो म्हणतो तब्येत नाहीये तुझी बरी आणि त्यामुळे आता इकडे तू इथेच बसून राहायचं आहेस असं तो म्हणायला लागतो. आणि त्यावेळेला मात्र आता तो तिला पकडतो आणि बरोबर आत घेऊन येतो आणि ती सांगायला लागते चांदेकर अरे किती काळजी करशील. यावरती अद्वैत म्हणतो थांब तुझ्या पायाला तेल लावून देतो म्हणजे जरा पायाला बरं वाटेल. कला म्हणते खरंच काही याची गरज नाहीये. चांदेकर म्हणतो जोक सांगू का? मग यावरती ती सांगते सांग की, जोक सांगायचा असेल तर सांग. यावरती तो सांगतो अगं असा भन्नाट जोक सांगीन ना की तुला कळणार पण नाहीये की असा काय जोक सांगितलाय ते मी. मुळातच तुला आता एक गोष्ट सांगू का, एक हत्ती आणि मुंगीची गोष्ट तो सांगतो. त्यावरती कला आता हसते, अरे बापरे हा तर खूपच भारी जोक होता असं म्हणायला लागते आणि त्यानंतर ती पण हसायला लागते. त्यावरती तो म्हणतो थांब तुझ्या पायाला तेलच लावून देतो. आणि त्यानंतर मग आता इकडे ते सांगायला लागतो आणि तिच्या पायाला तेल लावत तो विचार करतो की आता मी कसा भारी युक्ती केले की आता काही झालं तरी सुद्धा आता इकडे ही कला पायाला तेल लावल्या कारणाने बाहेर जाऊ शकतच नाहीये आणि म्हणून तिच्या पायाला आता इकडे तेल लावतो आणि आता तिला बाहेर जाण्यापासून थांबवतो. आणि त्यानंतर तो विचार करतो म्हणजे ही खाली पण जाणार नाही आणि आता ही या सगळ्यामध्ये काही करू पण शकणार नाहीये असा विचार करत तेल लावत असताना कलाला खालून कसला तरी आवाज येतो आणि कला म्हणते चांदेकर खाली कसला आवाज येतोय? यावरती अद्वैत सांगायला लागतो अगं नाही नाही, ते आपल्या बाजूचे आहेत ना पुराणिक, त्यांच्याकडे कसला तरी आवाज येतोय. यावरती कला म्हणते मी गेले वर्षभर इथे राहती आहे, मला माहिती आहे की असे कोणत्याही बाजूच्या लोकांचा आपल्या इथे आवाज येत नाही, उगाचच काहीतरी लपवतोस का माझ्यापासून तू? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो तो नाही ग असं काय करतेस, मी खरंच काही लपवत नाहीये तुझ्यापासून, मी का लपवू? यावरती कला म्हणते मी तेच विचारते. इकडे तोपर्यंत कला विचार करते हा नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवतोय आणि ही गोष्ट मला आता शोधून काढायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत आबा सगळ्यांना आता देत असतात आणि आता आबा सगळ्यांना दान करत असताना कला सांगते एक चांदेकर मला आता पाणी देशील का तू? अद्वैत म्हणतो माझ्या हाताला जरा तेल लागले. यावरती कला म्हणते हे काय चांदेकर, म्हणजे तू मला पाणी देण्यासाठी टाळतोयस का? अद्वैत म्हणतो नाही ग मी देतो तुला पाणी. मग अद्वैत पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला आत जातो त्यावेळेला कला पटकन तिकडून उठते आणि उठून आता खाली काय चाललंय हे पाहण्यासाठी निघते, जेणेकरून तिला आता खाली काय चाललंय हे समजावं या कारणासाठी ती आता खाली येते. तोपर्यंत आबा सगळ्यांना दान करत असतात आणि अद्वैत पाणी आणायला जातो आणि तोच संधी साधून कला आपले पाय पुसते, पटकन आपले पाय कला पुसून टाकते आणि त्यानंतर ती खाली यायला निघते. ज्या वेळेला कला आता खाली यायला निघालेली असते त्यावेळेला अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैत विचार करतो हे काय चाललंय, म्हणजे नाही नाही काहीतरी गडबड आहे. आता ही कला खाली गेली की काय? आणि त्यावेळेला मग आता तो धावत पळत खाली यायला निघतो. ज्या वेळेला अद्वैत खाली यायला निघतो त्यावेळेला आबा सांगत असतात, हे बघा आपलं अन्नदान झालेलं आहे, सगळ्या लोकांना खाऊ पिऊ घातलेलं आहे आणि हे सगळं आपण आता चांदेकरांना जो आता शाप मिळालेला आहे त्या शापातून मुक्तता होण्यासाठी आता केलेलं आहे. असं म्हणत असताना इकडे आता आबा पुढे काही बोलणार तितक्यात आता कला येते तिकडे आणि कला आता तिकडे येऊन उभी राहते आणि आबा आता शापाबद्दल काहीतरी बोलणार, पण तितक्यात अद्वैत तिकडे येतो आणि आबा आबा थांबा. मग आबा अद्वैतकडे पाहतात आणि त्याच वेळेला आता इकडे आबा कलाकडे सुद्धा पाहतात आणि आता कलाकडे पाहत आबा विचार करायला लागतात, म्हणून अद्वैत म्हटला थांबायला आणि कलाला समजतं की काहीतरी आपल्यापासून लपवलं जातंय. मग आता कला सांगायला लागते, चांदेकर तू आबांना थांबवलंस, काय आहे, कसला शाप, माझ्यापासून काय सत्य तुम्ही लपवताय? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अद्वैत, नाही नाही तसं काही नाहीये. यावरती आबा म्हणतात अद्वैत, आणि तितक्यात तितक्यात लाईट जातात, सगळीकडे अंधार होतो. अंधार झाल्यावरती मग आता लगेचच इकडे आता आबा लगेचच बोलायला लागतात, काय चाललंय हे सगळं? नाही नाही, आपल्या घराण्याचा हा शाप वाढतच चाललेला आहे, काय गोष्टी घडतायत, कशा गोष्टी घडतायत, मला खरंच काहीच कळत नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे लाईट्स जातात आणि आबा सांगतात नाही, हा अंबाबाईचा कोप आहे अद्वैत, अद्वैत आपल्याला कलाला सगळी गोष्ट सांगायला पाहिजे, कलाच्या सोबत आता आपण कोणतीही गोष्ट लपवून ठेवू शकत नाही आहोत, कारण आता ती या घरची लक्ष्मी आहे. काही झालं तरी सुद्धा लक्ष्मीला आता आपण कोणत्याही बाबतीत असं करू शकत नाही आहोत, तिला सगळं सांगायलाच पाहिजे, काही झालं तरी सुद्धा. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, आबा ठीक आहे, तुम्हाला जर का वाटतंय की आपण खरेला सांगूया तर सांगूया, पण तुम्ही चिंता करू नका, असं आता ते म्हणायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत ज्या वेळेला अद्वैत आणि आबा या दोघांचं ठरतं की काही झालं तरी सुद्धा आपण आता हे सगळं सत्य कलाला सांगायचं आणि त्याच वेळेला नेमक्या लाईट्स येतात आणि लाईट्स आल्यावरती मग आता सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण पाहायला लागतात आणि त्याच वेळेला आता इकडे कला सांगते, काय लपवलं तुम्ही माझ्यापासून, कसला शाप आहे, मला सगळं सांगा, माझ्यापासून काही लपवू नका. त्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे आता आबा आणि आता आजी या दोघांचं लग्न झालं होतं. त्यावेळेला आजी आबांचं लग्न झालं तेव्हा मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्याचा आता इकडे हे होता आणि त्याच वेळेला आता इकडे मूर्ती भंग पावली आणि मग त्यानंतर गुरुजींनी खूप मोठा शाप दिला होता आणि हा शाप आता खूप मोठा कारणीभूत ठरलेला आहे आणि या शापाच्या मुळे आता आपल्या चांदेकरांचा कोणताही संसार टिकणार नाही. हा शाप ज्या वेळेला मिळाला तेव्हा आबा खूपच घाबरले आणि त्यानंतर आबांनी इतके वर्ष हे सत्य आमच्यापासून सुद्धा लपवून ठेवलं. आज हे सत्य आम्हाला समजलं, पण तुला न सांगण्याच्या मागचं कारण म्हणजे तुझी तब्येत. यावरती कला म्हणते, मला आज इतकं परकं वाटतंय ना, म्हणजे आबा मी या घरामध्ये ज्या वेळेला आले ना त्यावेळेला मला कुणी स्वीकार सुद्धा केला नव्हता मला या घरामध्ये कुणीही स्वीकार केला नाही आणि या सगळ्यामध्ये आता मला प्रत्येकाने धुतकारलं, मला अडगळीच्या खोलीत ठेवलं, पण तरी सुद्धा मी कुणाला काही बोलले नाही. मला त्यावेळेला नाही काही वाटलं वाईट, पण आज मला इतकं परकं झाल्यासारखं वाटतंय ना की घरातील प्रत्येक व्यक्तीने माझ्यापासून हे सत्य लपवून ठेवलं. घरातील प्रत्येक व्यक्ती मला या सगळ्यामध्ये आता इकडे फसवत होती. या गोष्टीचं मला इतकं वाईट वाटतंय म्हणून सांगून चांदेकर म्हणजे मी या सगळ्यामध्ये पुरती कोलमडून गेलेली आहे असं म्हणत आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं खरे ऐक ना, तुला न सांगण्याचं कारण फक्त इतकंच की तुझी तब्येत, तुला या सगळ्याचा त्रास होऊ नये, बास इतकंच आणि इतकंच फक्त कारण आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबांकडे कला येते आणि आबा का मला इतकं परकं का बनवलं सगळ्यांनी मिळून, का मला कुणीच काही सांगण्याचा विचार केला नाही असं म्हणत ती आता आबांना बोलत असते. पण या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे आबा तिला सांगत असतात, कला कला खरंच का मला सगळ्यांनी मिळून परक. आबा तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, कला कला नको स्वतःला त्रास करून घेऊस, अगं खरं सांगायचं तर आता असं काही नाहीये, आम्ही तुझ्यापासून लपवलं तुझ्या तब्येतीसाठी. आणि आता तरी सुद्धा कलाला खूप परकं वाटायला लागतं आणि कला आता वरती निघून जाते आणि सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. जो घडलेला प्रकार आहे तो अशा प्रकारे घडायला नको होता असं सगळ्यांना वाटायला लागतं. तोचपर्यंत मग आता इकडे अद्वैत तिच्या मागे मागे रूममध्ये येतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, खरे खरे माझी एक गोष्ट ऐक, मला फक्त इतकंच वाटत होतं की या शापाची गोष्ट जर का तुला कळाली तर कदाचित आता इकडे तू मला सोडून जाशील, मला या गोष्टीची भीती वाटत होती, मी तुकीच्या शापामुळे आपण दोघं वेगळे होऊ आणि तू मला सोडून जाशील हे मी कधीच सहन करू शकणार नाहीये, तुझ्याशिवाय जगणं हे मी कधीही आता इमॅजिन करू शकत नाहीये. त्यावरती कला म्हणते, कोणताही शाप असला कितीही काही असलं तरी मी तुला सोडून जाणार नाही चांदेकर, विश्वास ठेव माझ्यावरती असं म्हटल्यावरती मग आता अद्वैतला या सगळ्यामध्ये विश्वास बसतो. पण आता या शापाच्या व्यतिरिक्त असं काहीतरी आहे की ज्याच्यामुळे कला आणि अद्वैत यांच्यामुळे आता मात्र दुरावा येणार आहे. हे सत्य काय आहे का, असं काय घडलंय की या सगळ्यामुळे कला आता चांदेकर मेन्शन सोडून जाणार आहे, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.